रात्री घरफोडी करून चोरी करणाऱ्या आरोपीत यास 24 तासाच्या आत अटक. माणिकपूर गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. माणिकपूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 21/5/2024 रोजी 8 वाजता ते दिनांक 22/5/2024 रोजी 7 वाजताच्या दरम्यान Akbar Travels of India Private Limited, Ambadi Road, Wellness मेडिकलच्या बाजूला, वसई पश्चिम येथील बंद दुकानाचे लोखंडी शटर कोणीतरी अज्ञात चोरट्याने कशाच्या तरी सहाय्याने तोडून शटर उचकटून त्या वाटे आतमध्ये प्रवेश करून ऑफिसमधील रोख रक्कम व मोबाईल घरफोडी करून चोरी झाल्याबाबत तक्रारनामे श्री विशाल विजय तावडे, वय 38 वर्ष, यांनी दिलेल्या तक्रारीवरून माणिकपूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 173/2024, कलम 454, 457, 380 भारतीय दंड संहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांनी दिलेल्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे माणिकपूर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन गुन्ह्याच्या घटनास्थळावरील CCTV footage तपासून त्याद्वारे आरोपित याचा मागोवा घेऊन आरोपित नामे राहुल राजू तायडे उर्फ पंखा फास्ट, वय 20 वर्ष, धंदा डिलिव्हरी बॉय, राहणार ITI Maratha हॉटेलच्या बाजूला, ख्रिश्चनवाडी, अंधेरी पूर्व, मुंबई यास 24 तासाच्या आत अंधेरी पूर्व परिसरातून ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. आरोपित याच्याकडे कौशल्याने विचारपूस करता त्याने विधी संघर्षग्रस्त बालकासह गुन्हा केल्याचे तपासात निष्पन्न झाले असून रोख रक्कम, मोबाईल फोन व विदेशी चलन असा एकूण रुपये 90,282 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कारवाई श्रीमती पौर्णिमा चौगुले श्रृंगी, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 2, श्रीमती पद्मजा बडे, सहाय्यक पोलीस आयुक्त वसई, श्री राजू माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक व श्री संतोष चौधरी, पोलीस निरीक्षक गुन्हे विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक सनील पाटील, पोलीस हवालदार शैलेश पाटील, श्यामेश चंदनशिवे, धनंजय चौधरी, पोलीस शिपाई गोविंद लवटे, आनंदा गडदे, पोलीस शिपाई प्रवीण कांदे, महिला पोलीस शिपाई शिंदे, महिला पोलीस शिपाई पूजा कांबळे व पोलीस उपआयुक्त कार्यालय परिमंडळ 2 चे पोलीस हवालदार भालचंद्र बागुल, पोलीस शिपाई अमोल बर्डे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.